प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास मोठ्या घरची सून याबद्दल थोडक्यात काही गाऱ्हाणे म्हणा, गाऱ्हाणे सांगणार आहे ते पहा. आता आपल्याला जर मुलगा झाला मोठा आनंद होतो, पेढे वाटतो, लहानाचं मोठं करतो, शिक्षण करतो, नोकरी लागते, मग लग्नाचे वारे आपल्या आनंदाचे वारे आपल्या अंगात घुसतात. मग सुनबाई येते आणि आपल्याला आता आनंदाचे दिवस आहे, आपले दिवस सुखाचे, आपल्याला आयती भाकर मिळेल अशी आपण आशा बाळगून असतो. व काही काही सुना तशा वागताही, काही काही म्हणजे नाही अशा वागत, काही काही अहमपणानं वागतात, म्हाताऱ्यांना तुच्छ समजतात. तर अशाच प्रकारची एक श्रीमंत घरातली सून आणि असं कुटुंबही, त्यांचंही कुटुंब चांगलं, पण तिच्या श्रीमंतीचा गर्व मी ह्या व्हिडिओमध्ये सादर करणार आहे. तर बघा, सुट्टीचे दिवस, मी आता रिटायर झाले. मग रिटायर झाल्यावर मुलगा असा शहरगावात नोकरीला होता, चांगल्या पोजवर होता, क्लास वन अधिकारी होता. मग मी सुनबाई मागे लागली, सासूबाई या ना आता तुम्ही रिटायर झाला, आता शाळेची सगळी दगदग कटकट तुमच्या पार पडलं, आता दोन चार दिवस आमच्याकडे, दोन एक दोन महिना आमच्याकडे या, सुखाचे दिवस उपभोगा. अशी ती माझी सून स्वभावानं चांगली होती आणि आदरभाव करीत होती. मग मी म्हटलं चला आता गड्या, मी एकटीच निघाली आणि त्यांच्या शहरगावाला पोहोचली. मला पाहता बरोबर धावतच आली, पाया पडली, आदरातिथ्य केलं आणि दोन नातवंडे ते पण धावत आले, आजीच्या पाया पड, आजीच्या पाया पड, ते पण पाया पडले आणि मला खूप आनंद झाला. मला ना माझा असं आनंद गगनात मावेना असा झाला. सून मुलं सगळे मला आदरानं नमस्कार करताय म्हणून. मग लगेच जितके दिवस राहिले तितके दिवस माझ्या सुनेनं माझं आदर तिथ्य, जेवण खावण आणि असं म्हणे, आपण आता दोन चार दिवस गेले की एखादे प्रेक्षणीय स्थळ पाहू. मग त्या शहरगावात जे काही जवळ सिंहगड होता, मग सिंहगड प बघायचा. एखाद्या दिवशी कोणत्या तरी मंदिरात जायचं प्रसिद्ध अशा, तर इतकी मजा लुटायचो. आणि घरी आलो की गुणागोविंदानं सगळ्या सहलीच्या नाही प्रेक्षणीय स्थळाच्या गोष्टी करून गुटखा झोपून जायचं. आणि नातवंडे पण असे समंजसच होते. तर अशा प्रकारे एक महिना कुठे निघून गेला ते मला कळलं नाही. पण आमच्या मुलाच्या दारासमोर बगीचा होता. सकाळी चहा पाणी झाल्यावर कुठे जायचं नसलं तर मी त्या बगीच्यातले काही पानं तोडायची, काही करायची. मला आवड आहे बगीचा साफसफाई करायची, फुलं बघायची, ते तर तसं रोज करायची. मग मग आपण इकडे तिकडे बघतोच का, आपण असं डोळे लावून काम करतो नाही. मग इकडे तिकडे शेजारीच एक कुटुंब होतं, ते पण असं सधन होतं, चांगलं सुखीच कुटुंब होतं. पण ते कुटुंबाच्या घराकडे पाहिलं की अशी अशांतता वाटत वाटायची, कारण तिथे काही असं हसरं वाटत. सासूकडे पाहिलं तर सासू बिचारी अशी मान करून बसलेली आणि सुनेकडे पाहिलं तर आरडाओरड, एकटं पोरगं पण त्याच्यावरही आरडाओरड. सासूनं म्हटलं, सुनबाई उठ आता, सात वाजले. तर म्हणायची, अहो सासूबाई तुम्ही चहा घ्या करून ठेवा, आम्ही येतोच. मग मग त्या सासूनं उठायचं, चहा पाणी करायचं, दोघांनी दोघं नवरा बायकोनी घ्यायचं. मग ते हळूच यायची मुलाला घेऊन. मुलगाही असा चिडचिड करायचा. घरातलं वातावरण आनंदी असलं पाहिजे तरच लहान मुलेही आनंदी राहतात. तर अशा प्रकारे काही चहा पाणी झालं की मग ती म्हातारी शेजारची तिची सासू म्हणायची, जा भाजीपाला घेऊन या, आपल्याला काहीतरी अशा चांगल्या भाज्या करायच्या, हिरव्या भाज्या. मग तो जायचा, भाजीची पिशवी ठेवली की निघून जायचा सासरा. आणि ते आले का, हा काय भाजीपाला आणला, हा तर शिळा भाजीपालाच आहे. माझ्या बापाच्या मळ्यातनं महिंदा रोज सकाळी जातो, ताजा ताजा भाजीपाला आणतो आणि आमच्या स्वयंपाकीबाई छान असं स्वयंपाक करते ताज्या ताज्या भाज्याचे, ह्या भाज्या खूप शिळ्या वाटतात. मग ते म्हातारे काय बोलणार आहे, सासूबाई चूप बसायची. नाही म्हणे बाई, बाजारात जशा भाज्या असल्या तशा आणावं लागतं आणि आमची स्वयंपाकी बाई ना खूप असं छान स्वयंपाक करते. मी मला नाही स्वयंपाक करावा लागत होता, मला नाही भाज्या निवडाव्या लागत होत्या. आमची स्वयंपाकी बाई होती, अशा सगळ्या माहेरच्याच बढाया मारायची. मग ती सासू गप ऐकायची, बाई मी गृहिणी, मला सगळं येतं, मी तुला मदत करीन, आपण दोघी मिळून सासू सुना मिळून करत जाऊ, ह्यांच्या भोजनाची तयारी करत जाऊ. काही घ्यायचं बी म्हटलं नवऱ्याला, बाजारात चला, सुट्टीचा दिवस आहे, छकुल्याला आपण खरेदी करू, त्यांना खरेदी करायची, तुला पटेल ते कपडे घे, साडी घे, बाळाला ड्रेस घे, असं म्हटलं. मग घरी यायची आणि म्हणायची, की माझ्या बापाच्या घरी मी पाच पाच हजाराची साडी घ्यायची. मग तो तिचा नवरा म्हणायचा, तू दुकानवर कर म्हणते की हे पाच हजाराची साडी मला घ्या, मी तेच साडी घेतली असती. तर असं कशी कुरकुर कुरकुर रोज मी बगीच्यामध्ये जायची तर ऐकू यायचं. आपण बघतच असतो की काय आणि बोललं कोणी तर ऐकू येतं, आपण पाहिलं तर दिसतं पण. तर अशा प्रकारे मग तो म्हणायचा, तर म्हणे तुमच्याजवळ एवढे पैसे आहे का, माझा बाप किती श्रीमंत आहे म्हणे, माझा बाप असं पाच न सहा हजाराची साडी दुकानात गेलं तर मनपसंत आम्हाला बी ऐपत आहे म्हणे, आम्ही पण म्हणे तुझ्या बापासारखेच आहे, श्रीमंतच आहे, पण आम्ही श्रीमंतीचा गर्व दाखवत नाही म्हणे. असं तिच्या नवरा तिला टोचून बोलायचा, पण तिला काही वाईट नाही वाटायचं. ती म्हणे हा माहिती आहे म्हणे श्रीमंत आहे तो. अशी तिची रोज बाळाला हे आणा, बाळाला ते आणला, किती भारी वस्तू आणल्या त्याने, पण तिचं काही समाधान होईना. मा सासू सासरे बिचारे केला स्वयंपाक, दोन घास खायचे, त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून जायचं, जा बाई किती बी कटकट कर. आणि मग सासूला एक दिवस असा कंटाळा आला, शेजारी जायचे बसायची, बाई माझी सून नेहमी तिच्या बापाच्या घरच्या श्रीमंतीचा, मग आम्ही का श्रीमंत नाही का म्हणे, आम्ही बी श्रीमंतच आहे, आम्ही काही असे गरीब नाही म्हणे, पण आम्ही का असा गर्व दाखवतो का. मग तिला जर तिच्या बापापेक्षा श्रीमंत नवरा करायचा होता तर माझ्या मुलाची का लग्न केलं, अशी शेजाऱ्यांजवळ ती म्हातारी आपल्या जीवाचा आटापिटा करायची की माझा मुलगा इतका चांगला आहे, इंजिनियर आहे, कमवत आहे, सुंदर आहे, अशी कशी पूजा बायको त्याच्या नशिबी पडली. अशा प्रकारे ते शेजाऱ्यांजवळ ती कथन करायची. आता शेजारी काय करणार आहे बिचारे. तर अशा तिचे रोजचे घराणे आणि रोजचे नखरे. स्वयंपाक तर तिला नकोसाच वाटायचा. माझ्या बापाच्या घरी मी चुलच पाहिली नाही, मी स्टोव पाहिला नाही, तर मी काय करणार. म्हातारी स्वयंपाकही करू लागायची सगळे, ये बाई मला फक्त मदत कर, आई तर काय खात नाही पण खा. इतकी सासू सासरे चांगले होते, पण ते नशीब असतं. एखाद्याला चांगले सून मिळते, एखाद्याला नाही चांगले सून मिळत. पण मी माझी सून चांगली होती म्हणून तिचं नाव चांगलेच घेते. आणि अशा प्रकारे तर मला असं वाटलं, तर मला असं का सांगते मी की अरे बापा गर्भाची पोर करा, पण या श्रीमंताच्या पोरीच्या न हुंड्याच्या भानगडीत न पडता, ते हुंडा देत का काही देत, त्यांचा हुंडा बी नको, त्यांचे पैसे बी नको. आपल्याला सोसो मुलगी स्वभावानं चांगली गृहिणी आणि समंजस शांत भेटली म्हणजे आपल्या जीवनाचे पारणे फिटले आणि आपल्या आईवडिलांचे पारणे फिटले. त्या माणसाचा संसार सुखी शांत समाधानाचा जातो आणि तो माणूस आपल्या बायकोविषयी सहकार्याची भावना व्यक्त करतो. पण अशी मी विनंती करून सांगते बापा, अशी श्रीमंत घरची कद्या बोर करू नका आणि आपलं जीवन संकटात टाकू नका. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.